सोलापुरातील घटनेने खळबळ, भाजपचा झेंडा उलटा फडकावीत मोदींचे स्वागत. लोकसभा निवडणुकीत भाजप उमेदवारांचा सोलापूर व माढा मतदारसंघात दारुण पराभव झालेला असतानाच आज मोदींच्या शपथविधी सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी भाजप कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांनी झेंडा उलटा फडकवल्याच्या घटनेने भाजपमध्ये खळबळ उडाली आहे. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघात भाजपचे उमेदवार राम सातपुते व रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा पराभव झाल्यानंतर भाजपमधील एक गटाने उघडपणे नाराजी व्यक्त केली, तसेच वरिष्ठांवर टीका करीत राजीनामा देत आहेत. दुसरीकडे भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे व माजी महापौर शोभा बनशेट्टी यांच्यासह अनेक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयासमोर एनडीए सरकार आल्याने व मोदी पुन्हा पंतप्रधान झाल्याने जल्लोष केला. यामुळे अनेक जण या घटनेवर टीका टिप्पणी करीत आहेत. दोन उमेदवारांच्या पराभवाचे शल्य न ठेवता जल्लोष केल्याने वरिष्ठ नाराज आहेत. त्यातच भान हरपलेल्या कार्यकर्त्यांनी कार्यालयासमोर भाजपचा उलटा झेंडा फडकवीत मोदींचे स्वागत केल्याचे दिसून आले. या जल्लोषाकडे अनेकांनी पाठ फिरवली होती. मोजक्याच पदाधिकाऱ्यांनी उत्साहाचा आव आणत केलेला हा कार्यक्रम अनेकांच्या पचनी पडला नाही. मात्र उलटा झेंडा फडकवल्याची जोरदार चर्चा भाजपच्या गटात सुरू आहे.